तर बातमी आहे थायलंडमधून. थायलंडमधल्या मंदिरांनी कोरोनामुळे
ब्रेकनंतर स्वागत नमस्ते महाराष्ट्रमध्ये. पुढची बातमी आहे कोल्हापुरातून. एक इमारत पडताना भिंत कोसळली आणि सुदैवानं एक व्यक्ती थोडक्यात बचावली. इमारतीवरची भिंत पडतानाची दृश्य कॅमेरामध्ये कैद झाली आहेत आणि इमारतीच्या वरच्या मजल्याचा भाग कोसळत होता. हा सगळा प्रकार कोल्हापुरातला. इमारतीवरची भिंत कोसळतानाची दृश्य कैद झाली आहे आणि एका व्यक्तीचा जीव थोडक्यामध्ये बचावलाय. खरोखरच दैव बलवत्तर म्हणून ही व्यक्ती बचावली आहे. कोल्हापूरमध्ये इमारत पडताना ज्यावेळेला भिंत कोसळत होती त्यावेळेला एक व्यक्ती थोडक्यात बचावली आहे. मोबाईल कॅमेरामध्ये हा सगळा प्रकार कैद झालाय. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. संदीप, कोल्हापुरातल्या कुठल्या भागामध्ये ही इमारत पाडली जात होती आणि काय घडलं नेमकं?
एकतर कोल्हापूर शहरातला जो महाद्वार रोड आहे त्या रोडवरची ही घटना आहे श्वेता, आणि अंगावर काटा आणणारी ही दृश्य म्हणावी लागतील, कारण ज्या वेळेला त्या इमारतीचा भाग म्हणजे भिंतीसारखा जो भाग खाली कोसळलेला आहे त्यावेळेला जर आपण बारकाईनं पाहिलं तर त्या ठिकाणावरून तीन व्यक्ती ह्या पळून जात आहेत आणि एक व्यक्ती तर अगदी जवळ होती, म्हणजे हातगाडा जो दिसतोय दृश्यांमध्ये त्या हातगाड्यापासून निसटलेली आहे ती व्यक्ती फक्त. आणि जर म्हणजे सेकंदाचा जरी विलंब झाला असता तरी तो भाग जो आहे तो त्या व्यक्तीवर पडला असता आणि नक्कीच त्या ठिकाणी जीवितहानी होऊ शकली असती. मात्र सुदैवानं या घटनेमध्ये दुर्घटनेमध्ये जीवितहानी काही झालेली नाही. जी जीर्ण इमारती आहेत आणि कोल्हापूर शहरातल्या त्यातली एक इमारत महाद्वार रोडवरची ही पाडली जात होती आणि त्यात ती पाडली जात असताना तिथल्या पूर्वसूचना कुणालाही देण्यात आली नव्हती, म्हणूनच त्या ठिकाणी हे सगळे लोक किंवा नागरिक जे होते ते होते. वर्दळीचा तो भाग समजला जातो, मात्र ज्यावेळा हा भाग पडला त्यावेळा तिथं मोजकीच लोक होते आणि ती देखील बचावलेली आहेत, त्यामुळे एक सुदैवाची बाब म्हणावी लागेल. श्वेता,
बरोबर संदीप, मात्र एखाद्या इमारती माफ करा या सगळी जी काही ते इमारत आहे त्याचं पाडकाम करत असताना आजूबाजूचा परिसर मोकळा करणं किंवा त्याची खबरदारी घेणं खरं तर गरजेचं आहे. मात्र कोणाकडून ही इमारत पाडली जात होती त्याची कल्पना कशी काही देण्यात आलेली नव्हती आणि जर यामध्ये जर चुकून दुर्दैवानं कोणाचा जीव गेला असता तर मग त्याला जबाबदार कोण असतं?
नक्की श्वेता, एकतर जो घर मालक आहे त्या जीर्ण इमारतीचा त्याच्याकडूनच हे खरं तर काम चालू होतं आणि अनेक कामगार देखील त्या ठिकाणी होते. मात्र ज्यावेळा एखादी इमारत पाडली जात असते त्यावेळा पूर्वसूचना दिली जाते त्या भागातल्या नागरिकांना किंवा शेजारी असलेल्या इतर घरमालकांना, मात्र याची कुठलीही पूर्वकल्पना ही देण्यात आली नव्हती. पण ज्यावेळा दुपारची वेळ असते म्हणजे साधारणतः नऊ दहा नंतर त्या महाद्वार रोडवर मोठी गर्दी होत असते, मुख्य बाजारपेठ म्हणून महाद्वार रोड या परिसराला ओळखलं जातं.
हम्म.
मात्र ज्यावेळेला गर्दी नव्हती त्याच वेळा सुदैवाने ही इमारत इमारतीचा जो भाग आहे तो कोसळलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये जीवितहानी तर झाली नाही, मात्र जर झाली असती तर नक्कीच घरमालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असता. श्वेता.
अगदी बरोबर आहे संदीप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. कोल्हापुरात महाद्वार रोड आणि त्या ठिकाणी एका इमारतीचा भाग पाडला जात होता, मात्र इतर त्यावेळी कोणालाही पूर्वसूचना देण्यात आलेली नव्हती, त्यामुळे इकडे तिकडे नागरिक तुरळक.